Code to enhance learning computer science unplug video series मध्ये तुमचे स्वागत आहे. रोमांचक कम्प्युटर सायन्स संकल्पना जाणून घेण्यासाठी एक व्हिडिओ सिरीज कम्प्युटरचा वापर न करता मजेदार ॲक्टिव्हिटीद्वारे कम्प्युटर आणि अप्लिकेशन डिझाईन तयार करण्यासाठी वापरली जाते. विचार करण्यास तयार व्हा, क्रिएटिव्ह व्हा आणि या नाविन्यपूर्ण जगातील भरभराट होण्यासाठी तुमच्या 21व्या शतकातील कौशल्यांना चालना द्या. समजा तुमचा भाज्यांचा व्यवसाय आहे. तुम्ही तुमच्या ट्रकमध्ये गावापासून तर शहरापर्यंत त्या भाज्या नेता. भाज्या बॉक्समध्ये अशा पॅक केल्या जातात की तुम्ही विशिष्ट भाजींचा पूर्ण बॉक्स घेऊन जाऊ शकता किंवा मग तुम्ही ते ठिकाणावर नेऊन सोडू शकता. तुमच्या ट्रकला जागा मर्यादित आहे, त्यामुळे तुम्ही सर्व भाज्या घेऊन जाऊ शकत नाही. तर भाज्या निवडण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? तर टोमॅटो आणि बटाटो यासारख्या हलक्या भाज्या निवडणे हा आहे. भरपूर भाज्या वाहून नेण्यासाठी त्याची किंमत कमी असू शकते आणि तुम्हाला त्याचा जास्त फायदाही होणार नाही. दुसरा मार्ग म्हणजे सर्वात महाग भाज्या वाहून नेणे, परंतु त्या जड असल्यामुळे तुम्हाला त्या भरपूर नेणे शक्य होणार नाही. मग तुम्ही काय कराल? कम्प्युटर सायन्स हा प्रश्न 01 ॲबस्ट्रॅक्ट समस्येच्या रूपात पुन्हा तयार करतो. 01 म्हणजे तुम्ही एकतर आयटम निवडा किंवा त्याकडे दुर्लक्ष करा.
होच गेम नाही खेळा नाही
आपण वस्तूचा काही भाग घेऊन जाऊ शकत नाही. नॅपसॅक ही एक कॅरिंग बॅग आहे. या बॅगमध्ये सर्वात उपयुक्त किंवा मौल्यवान वस्तू ठेवणे हे उद्दिष्ट आहे.
काय.
ज्या स्मार्टफोनची मेमरी कमी आहे अशा स्मार्टफोनमध्ये याचा एक अप्लिकेशन असेल, परंतु तुम्हाला काही विशिष्ट ॲप लोड करायचे आहेत. कोणते ॲप मेमरीमध्ये ठेवावे आणि कोणते टाकून द्यावे हे फोन कसे ठरवेल? नॅपसॅक समस्या जाणून घेतल्याने नवशिक्यांसाठी मर्यादित रॅम असलेले कम्प्युटर मेमरीमधील ॲप्स कसे व्यवस्थापित करू शकतात हे समजून घ्या. फोन व्यतिरिक्त सर्वोत्तम मार्गाने 01 नॅपसॅक समस्येचे निराकरण जीवनशास्त्र आणि वायरलेस नेटवर्कमध्ये वापरले जाते. तुम्ही एक ॲबस्ट्रॅक्शन समस्या सोडवली म्हणून तुम्ही क्रिटिकल थिंकिंगचे कौशल्य आणि न्यूमरिक ॲप्टिट्यूड विकसित कराल. स्पष्टीकरणासाठी मी एक साधे उदाहरण घेत आहे. वास्तविक जीवनात माझ्याकडे शेकडो पदार्थ असू शकतात, जसे कांदा, बटाटा, टमाटो आणि लसूण यांसारख्या भाज्या टेबलमध्ये पाहू शकतो. एकूण वाहून नेण्याची क्षमता 60 किलो असू द्या. मी प्रत्येक भाजीच्या किमतीची देखील सूचीबद्ध केले आहे. लक्षात ठेवा की मला भाजीचे संपूर्ण पॅकेज घ्यायचे आहे. मी ते निवडल्यास मी 5 किलो कांदा घेऊ शकत नाही. 0 किलो पासून सुरू होणाऱ्या ट्रकच्या वेगवेगळ्या क्षमतेवर भाजीपाला विकून आम्हाला जास्तीत जास्त पैसे मिळतील.
बरं, बुक नंतर करू, बुक नंतर करू.
आमचे वजन 10 किलोने वाढले. जोपर्यंत आम्ही 60 किलोपर्यंत पोहोचू शकत नाही त्याचवेळी आम्ही एक एक करून भाजी घेऊ.
आणि वेगवेगळ्या क्षमतेसाठी आपण भाजीपाला ट्रकमध्ये ठेवायचा की वगळायचा हे पाहूया. टेबल तयार करूया. टेबलचे कॉलम 0 ते 60 किलोपर्यंतचे वजन दर्शवतात आणि रो भाज्या दर्शवतात. पहिली रो कोणत्याही भाजीचे प्रतिनिधित्व करत नाही, म्हणून रो म्हणतो की माझ्याकडे कोणतीही वस्तू नाही, म्हणून मी 0 रुपये करतो. आणि पहिला कॉलम म्हणतो की माझी क्षमता 0 किलो आहे, म्हणून मी पुन्हा 0 रुपये करतो. दुसऱ्या रांगेत दुसरा कॉलम म्हणतो की आमच्याकडे 10 किलो कांदे आहे आणि माझी वहन क्षमता 10 किलो आहे. कांद्याकडे दुर्लक्ष करायचे असेल तर मी थेट वरच्या सेलला पाहतो, ते 0 आहे. जर मी माझ्या ट्रकमध्ये कांदा जोडण्याचे निवडले तर प्रक्रियेत माझी क्षमता 0 पर्यंत कमी होईल. तर मी 5 रुपये करतो, जे जास्त आहे. 5 मोठे आहे. मी सेलमध्ये 5 ठेवतो आणि मला रो मधील उर्वरित मूल्य 5 सारखी वाटतात, कारण या टप्प्यावर आमच्याकडे फक्त कांदा आहे. तिसऱ्या रांगेत आमच्याकडे 30 किलो वजनाचा बटाटा आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या कॉलमची क्षमता 30 किलोपेक्षा कमी आहे, म्हणून मी सेलमधून थेट वरील मूल्य घेतो. 30 किलोवर मी माझ्या वर्तमान सेलवरील मूल्य तपासले, ते 5 आहे. जर मी बटाटे घालायचे ठरवले तर मी 3 रुपये कमावतो आणि माझ्याकडे ट्रकमध्ये कोणतीही अधिक जागा उरली नाही. 3 आणि 5 मधील 5 हे मोठे मूल्य आहे, म्हणून मी सेलमध्ये 5 ठेवले. ते मी पुढील सेलवर हलवित आहे. आता माझी वहन क्षमता 40 किलो आहे. मी थेट वरच्या सेलकडे पाहतो, मूल्य 5 आहे. मी थेट रोच्या वर असलेल्या सेलमधील 10 किलो मूल्य मिळवण्यासाठी 40 किलो मधून 30 किलो वजा करतो. 10 किलोशी संबंधित 5 आहे. मी बटाट्याची किंमत 3 आणि वरील सेलमधील मूल्य 5 जोडून 8 मिळवतो. मी 8 निवडतो कारण 8 ही 5 पेक्षा मोठी आहे. तर अशा प्रकारे आपण टेबल भरू शकतो आणि पूर्ण केलेले टेबल असे दिसते. मी तुम्हाला स्वतःसाठी टेबल भरण्याचा प्रयत्न करण्यास प्रोत्साहित करते. पुढे आपण कोणती भाजी निवडायची आहे ते शोधणार आहोत. आपण टेबलच्या शेवटच्या सेलापासून सुरुवात करणार आहोत. ते मूल्य वरील रो मध्ये आहेत का ते आम्ही तपासू. तसे असल्यास आम्ही भाज्या वगळणार आहोत, तसे नसल्यास आम्ही भाजी निवडणार आहोत आणि सेलमधील मूल्यातून भाजीची किंमत वजा करणार आहोत आणि रो वजा करणार आहोत. टेबलमधील शेवटचे मूल्य 17 आहे. खालच्या भागात 17 उपस्थित आहे.
लसूण वजा करू नका. चौथ्या रांगेत 13 चाल मिळवण्यासाठी लसणाची किंमत तिसऱ्या रांगेत 13 आहे. टोमॅटो उचलू नका. 5 मिळवण्यासाठी टोमॅटोची किंमत वजा करा. तिसऱ्या रांगेत जा. दुसऱ्या रांगेत 5 उपस्थित असल्यास होय. बटाटा दुसऱ्या रांगेत हलवा. पहिल्या रांगेत 5 आहे? नाही. कांदा निवडा. कांद्याची किंमत 5 मधून वजा करा आणि 0 मिळवा. आणि आम्ही निष्कर्ष काढला आहे की जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी आम्हाला कांदा, टोमॅटो आणि लसूण निवडावे लागतील. या व्हिडिओमध्ये काही मर्यादा असताना अधिक मूल्य असलेल्या गोष्टी निवडण्यासाठी आपण एका प्रसिद्ध टेक्निकबद्दल शिकलो. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनाचा विचार करा. तुमच्याकडे अनेक गोष्टी करायच्या असतील, पण उपाय शोधण्यासाठी पुरेसा वेळ नसेल, तर या समस्येचे तुमचे उत्तर 0 1 असू शकते.